हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी संध्या the Mangal stitching ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मैत्रिणींनो, आज आपल्याला ह्याच ब्लाऊजची कटिंग करायचं आहे, जे की सिल्क साडीवरचं आहे. हे ब्लाऊज नवरीचं आहे. तुम्हाला ह्याच ब्लाऊजची आज मी कटिंग आणि स्टिचिंग दाखवणार आहे. मैत्रिणींनो, अशा प्रकारे ह्या ब्लाऊजला मोठे काट आलेले आहेत, जे की आपल्याला बॅक पार्टच्या गळ्यावरती यूज करायचं आहे. ते आपण समोर बघूयात. त्याआधी आपण कशा पद्धतीने कटिंग करायचं आहे ते बघूया. इथे मी मेन फॅब्रिक बाजूला करून घेतलेला आहे आणि अस्तरची पीस घेतलेली आहे. हे ब्लाऊज आपलं तीस साईजच्या बत्तीस साईजच्या चेस्टचं आहे, त्याचीच आपण पूर्ण आज कटिंग बघणार आहोत. अशा पद्धतीने मी इथे कापड घेतलेलं आहे. आपण इथे ऐंशी सेंटीमीटर किंवा एक मीटरपर्यंत तुम्हाला इथे फॅब्रिक घ्यायचं आहे. इथे आपल्याला लाँग स्लीव्ज करायचं आहे, त्यात आपण आज पूर्ण व्हिडिओमध्ये बघूयात. अशा पद्धतीने मी इथे ब्लाऊज फोल्ड करून घेतलेला आहे आणि घडी घालून घेऊन समोर खुला भाग ठेवलेला आहे आणि माझ्या साईडने फोल्डेड भाग ठेवून घेतलेला आहे. आता वरून एक सरळ लाईन ओढून घेऊयात, जेणेकरून वरून काही जर कापड कमी जास्त झालं असेल तर ते रेष ओढून घेतल्याने आपलं कापड सरळ होऊन जाईल. आता तिथून आपण एक सरळ लाईनवरती उंचीचं मार्क टाकायचं आहे. मी ब्लाऊजवरून सगळे मापे काढून घेतलेले आहेत, तुम्हाला सुद्धा ब्लाऊजवरून माप घ्यायचं आहे आणि तेच तुम्हाला मापे इथे टाकायचं आहे. आता चौदा इंच आपली उंची आहे, त्यामध्ये एक इंच प्लस करून इथे आपल्याला पंधरा इंच उंची टाकून घ्यायचं आहे. मी सर्वात आधी तर इथे चौदा इंचावरती एक मार्किंग करून घेतली, त्यानंतर इथे पंधरा इंचावरती एक मार्क केलेले आहे. ही पूर्ण उंची आपली पंधरा आहे. तुम्हाला सुद्धा जे काही तुमची उंची असेल त्यामध्ये एक इंच प्लस करायचं आहे. मी इथे दोन पॉईंट उंचीचे टाकून घेतलेले आहे. आता तिथूनच एक सरळ लाईन ओढून घेते, मग आपल्याला इथे शोल्डरचं माप टाकायचं आहे. तुमची ब्लाऊज तयार ब्लाऊजची जे काही उंची असेल त्यामध्ये एक इंच प्लस करा आणि फोल्डेड ब्लाऊज जिथे असेल तिथून तुम्हाला लांबी टाकून घ्यायचं आहे. आता इथेच आपल्याला शोल्डर टाकायचं आहे. तुम्हाला जी काही गळा रुंदी ठेवायचं असेल त्यानुसार तुम्ही शोल्डर टाका. इथे मी दोन इंचची गळा रुंदी ठेवणार आहे आणि समोर दोन इंचचं शोल्डर पट्टी तयार ठेवणार आहे. आणि त्या शोल्डर पट्टी आणि गळापट्टीला आपल्याला इथे मार्जिन हवा आहे, त्यामुळे मी पावणे एक इंचापर्यंत समोर मार्जिन घेतलेलं आहे. सगळं अशा अशा प्रकारे सगळं मिळून मी इथे पावणे पाच इंचाचं शोल्डर घेतलेलं आहे. इथे बघू शकता तुम्ही पाच इंचला दोन लाईन कमी अशा पद्धतीने मी शोल्डर टाकून घेतलेला आहे. आता मुंडा टाकणार आहे, त्यासाठी आपण जिथे आपल्याला शोल्डरची लाईन ओढलेली आहे तिथूनच आपल्याला मुंडा टाकायचा आहे. साडेपाच इंचावरती इथे मुंडा घेतलेला आहे. बत्तीस साईजच्या चेस्टसाठी मी इथे साडेपाच इंच मुंडा टाकलेला आहे. आता तिथून सुद्धा एक पावणे पाच इंचावरती खून करूयात, जेणेकरून आपली शो मुंड्याची लाईन स्ट्रेट येईल. ह्यामुळे मी दोन पॉईंट काढून घेतले आहे आणि तिथून सरळ लाईन ओढून घेते. सरळ लाईन ओढून घेतलेली आहे. आता आपण छातीचा चौथा भाग टाकून घेऊयात, आठ इंच. जे काही तुमचा छातीचा चौथा भाग आहे तोच तुम्हाला इथे टाकायचा आहे.
छातीचा चौथा भाग टाकायचा आहे. त्यानंतर समोर दीड इंच एक्स्ट्रा शिलाई मार्जिनसाठी वाढवून घ्यायचा आहे. तुम्ही इथे दोन इंचापर्यंत वाढवून घेऊ शकता. मी इथे दीड इंचापर्यंत वाढवून घेतलेला आहे. आता हे सरळ करून घेऊया. आता खालच्या साईडला कमरेचा चौथा भाग टाकायचा आहे. जे काही तुमची कंबर आहे त्या त्याचा चौथा भाग करायचा आहे आणि तुम्हाला इथे चौथा भाग खालच्या साईडला टाकून घ्यायचा आहे. एक इंच टक्ससाठी टाकायचा आहे आणि समोर वरच्या बाजूने जेवढं दीड इंचचं वाढवलेलं आहे तेवढंच खालच्या बाजूने कमरेमध्ये सुद्धा वाढवायचं आहे आणि ते सरळ लाईन ओढून घ्यायचं आहे. आपली बॅक पार्टची मार्किंग करून झालेली आहे. आता आपण मुंड्याला मार्क करूयात. त्यासाठी आपल्याला दीड इंचावरती पाठीमागचा मुंड्याला आकार द्यायचा आहे. बघू शकतात तुम्ही अशा पद्धतीने मी मुंड्याला आकार देऊन घेतलेला आहे. हे आपली बॅक पार्टची पूर्ण मार्किंग करून झालेली आहे. जे काही तुमचा गळा असेल तो तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. आता आपल्याला गळा टाकायचा आहे. गळा लांबी आपली जे काही आहे ते टाकून घ्यायचं आहे. त्यामध्ये फक्त हाफ इंचचा आपल्याला एक्स्ट्राचा घ्यायचा आहे, कारण का आपलं शोल्डर जॉईंटमध्ये थोडंसं जाणार आहे. दहा इंचचा गळा तयार आहे. त्यामध्ये हाफ इंच एक्स्ट्रा वाढवून मी साडेदहा इंचवरती खून करून घेऊन अशा प्रकारे बॉक्स तयार करून घेतला आहे. इथे आपल्याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे कोणताही आकार देऊ शकता. मी गोलच आकार ठेवलेला आहे. आता ही बॅक पार्टची पूर्ण मार्किंग करून झालेली आहे. ही मार्किंग आपल्याला जशाच तशी कट करून घ्यायचं आहे. आता खालचं जे सरळ लाईन ओढून घेतलेलं होतं ते काही कामाचं नाही, आपल्याला एक्स्ट्राचं आहे ते कट करून घ्यायचं आहे आणि खालच्या साईडने फॅब्रिक सरळ करून घ्यायचं आहे. परत मुंड्याला आपण व्यवस्थित कट करून घेऊया. आता हेच बॅक पार्ट आपल्याला समोरच्या पार्टची मार्किंग करायचं आहे. जशा बॅक बघू शकतात मी अशा प्रकारे जिथे फोल्ड खुली साईड आहे ना त्या साईडने फोल्डेड भाग ठेवून अशा पद्धतीने मी बॅक पार्ट सेट करून घेतलेला आहे. आणि जशाच तशी पूर्ण आपण चारी बाजूने मार्किंग करून घेऊया आणि समोरची मार्क करून घेऊया. ह्यावरती आपल्याला समोरचा भाग कटिंग करायचा आहे खालच्या फॅब्रिकवरती, त्यामुळे आपण जशाच तसा भाग उमटून घेऊया. आणि इथे काय करायचं आहे आपल्याला हुकपट्टीसाठी थोडंसं पाव इंचाचं एक्स्ट्राचं ठेवायचं आहे. बघू शकता तुम्ही मी साईडला बंद बाजू जिथे आहे ना त्या साईडने अशा प्र प्रकारे एक्स्ट्राचं ठेवलेलं आहे. जे मी डॉट डॉट दिलेले आहेत ना तिथे मी थोडंसं पाव इंचाचं एक्स्ट्राचं घेतलेलं आहे. जरी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत नसेल तरी तुम्ही अशा प्रकारे थोडंसं एक्स्ट्राचं वाढवून घ्यायचं आहे, कारण का हुकपट्टीसाठी आपल्याला थोडंसं पाव इंच किंवा हाफ इंच जे काही तुम्ही शिलाईमध्ये घेत असाल तेवढं एक्स्ट्राचं लागणार आहे. आता मी समोरच्या मुंड्याचा आकार देऊन घेत आहे. साधारणतः हाफ इंचावरती इथे समोरच्या मुंड्याचा आकार देऊन घेतलेला आहे. तुम्हाला सुद्धा आतमध्ये समोरच्या मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे.
आता आपल्याला गळ्याला मार्क करायचा आहे. जे काही आपण हुकपट्टीला एक्स्ट्राचं घेतलं होतं तिला सोडून आपली गळ्याची मार्क करायचं आहे. गळा इथे आपल्याला लांबीमध्ये साडेसात इंच आहे आणि रुंदीमध्ये दोन इंच आहे. हाफ इंच इथे मी एक्स्ट्राचा लांबीमध्ये घेतलेला आहे. सात इंच आपला तयार होणार आहे गळा. समोरचा सुद्धा गळा मी गोलच ठेवलेला आहे. आता आपल्याला प्रिन्स कटला आकार देण्यासाठी टक्सची मार्किंग करा मार्किंग करायचं आहे. वरून मी इथे अकरा इंचावरती शोल्डरपासून मार्क केलेला आहे आणि हुकपट्टीच्या साईडने साडेतीन इंच वरच्या साईडला आणि खालच्या साईडला जे डॉट दिलेला आहे ना तिथे साडे सॉरी तीन इंच अशा प्रकारे दोन पॉईंट काढून घेतलेले आहेत. आता समोर मी दीड इंचावरती एक मार्क केलेला आहे आणि तिथून सरळ दोन इंच वरती गेलेली आहे आणि अशा प्रकारे प्रिन्स कटला आपल्या जो प्रिन्स कटचा आकार आहे ना तो देऊन घ्यायचा आहे. मी इथे अशा प्रकारे प्रिन्स कटचा आकार देऊन घेतलेला आहे. आता जे काही आपण प्रिन्स कटला साईडने वाढवलेलं आहे म्हणजे आता आतमध्ये वाढवलेलं आहे टक्ससाठी तेवढंच आपल्याला बाजूने वाढवून घ्यायचं असतं. त्यामुळे आपण इथे दीड इंच खालच्या साईडने वाढवून घेऊया आणि वरच्या साईडने एक इंच वाढवून घेऊया आणि इथे सरळ लाईन ओढून हे पूर्ण आपल्याला कट करून घ्यायचं आहे. हे पूर्ण आपलं मार्जिनमध्ये जाणार आहे, त्यामुळे दोन्ही साईडला एक्स्ट्राचं घ्यायचं आहे. आता खालच्या साईडला सुद्धा आपल्याला थोडंसं एक्स्ट्राचं घ्यावं लागेल, कारण का टक्स आपला मायनस केल्यानंतर आपण इथे थोडंसं आतल्या साईडने कापड कमी होते, त्यामुळे आपल्याला इथे थोडंसं हाफ इंच वाढवायचं आहे. आणि बघू शकता तुम्ही अशा प्रकारे मी दोन्ही बाजूने कमी करून घेतलेलं आहे. हुकपट्टीच्या साईडनं सुद्धा आपल्याला ते हाफ इंच वाढवलेलं मायनस करून टाकायचं आहे, फक्त आपल्याला ते टक्समध्येच वापरायचं आहे. इथे आपण जशाच तशी मार्किंग केलेली कटिंग करून घेऊयात. पूर्ण मार्किंग करून झालेली आहे, तेच आता आपण कटिंग करून घेऊयात. खालचं जे मायनस केलेलं होतं ते पूर्ण मायनस करायचं आहे. फक्त हाफ इंच इथे आपल्याला टक्स पास टक्स पासीच ठेवायचं आहे, बाजूला आपल्याला कट करून टाकायचं आहे. आणि थोडंसं आपण पाव इंचाचं साईडने एक्स्ट्राचं हुकपट्टीसाठी घेतलं होतं ना ते जशाच तसंच ठेवायचं आहे. बघू शकता तुम्ही इथे समोरच्या पार्टची आपली कटिंग करून झालेली आहे. आता आपण गळा कट करून घेऊया आणि जो आतला प्रिन्स कटचा आकार आहे तो सुद्धा आपण कट करून घेऊया. व्यवस्थित इथे आपल्याला दोन्ही कापड त्याच प्रकारे कट करून घ्यायचं आहे. आता आतला सेंटरमधला जो टक्स आहे तो कट करून घेऊया. प्रिन्स कट बाजूला होईल. आता हे टक्ससुद्धा पूर्णपणे आपल्याला इथे मायनस करून काढायचं आहे. बघू शकता तिथे प्रिन्स कट आणि साईडचा पार्ट इथे आपला कट करून झालेला आहे. बॅक पार्टसुद्धा इथे आपला पूर्णपणे कट करून झालेला आहे.
आता आपल्याला बाहीची कटिंग करायचं आहे, त्यासाठी आपल्याला इथे मुंडा राऊंड जे आहे ना तो मोजून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, मी अशा प्रकारे जिथंपर्यंत फिटिंगची शिलाई आहे ना तिथंपर्यंतच मुंडा मोजून घेतलेला आहे आणि आठ इंच आपला मुंडा आलेला आहे. तेच त्याच मुंड्यानुसार इथे आपल्याला बाहीची कटिंग करायचं आहे. त्या इथे मी फोर फोल्ड करून अशा प्रकारे अस्तर घेतलेला आहे. आता इथे आपल्याला फॅब्रिक कमी पडत आहे, त्यामुळे आपल्याला जॉईंट द्यावा लागेल. त्यासाठी मी अशा पद्धतीने थोडंसं कमी करून फोल्ड करून घेतलेलं आहे, कारण का बाजूने आपल्याला जॉईंट द्यायला दिला तरी चालेल. ह्या जॉईंट आपला आतल्या साईडने असतो, त्यामुळे पूर्ण जॉईंट देऊन घ्यायचा आहे. इथे आपल्याला जॉईंट कशा प्रकारे द्यायचा हे सुद्धा मी माझ्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तो व्हिडिओ तुम्हाला जर जॉईंट देता येत नसेल तर व्हिडिओ बघायचा आहे. आणि बाहीची कटिंगसुद्धा चॅनलवरती आपल्या व्यवस्थित अपलोड केलेली आहे. पूर्ण तुम्हाला कशा प्रकारे बाहीची कटिंग करायचे हे सुद्धा त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा. इथे मी बाहीची कटिंग करून घेत आहे. जो काही आपला क्रॉस मुंडा आहे तोच इथे आपल्याला टाकायचा आहे आणि दोन इंच फोल्डपासून इथे आपल्याला पॉईंट काढायचा आहे. आणि अशा प्रकारे बाहीला जो बाहीचा आकार असतो ना त्याप्रमाणे इथे बाहीला आकार देऊन घ्यायचा आहे. खाली इथे आपल्याला दंडघेर टाकायचा आहे. समोर दीड इंचावरती एक खून करून समोरच्या सुद्धा बाहीचा आकार देऊन घ्यायचा आहे. खालच्या साईडला दंडघेर टाकायचा आहे. दंडघेर पाच इंच, समोर दीड किंवा दोन इंचापर्यंत तुम्ही जे काही वरच्या साईडला ब्लाऊजमध्ये एक्स्ट्राचं घेतलं आहे तेवढंच बाजूने मार्जिनमध्ये घ्यायचं आहे. मी ते दोन्ही मार्जिनमध्ये मार्जिनला मार्जिन लाईन जोडून घेऊन इथे अशा प्रकारे बाहीचा शेप देऊन बाही व्यवस्थित कटिंग करून घेत आहे. आता जे साईडचं एक्स्ट्राचं आहे ते सुद्धा काढून टाकूया आणि इथे बाही आपली परफेक्ट कटिंग करून झालेली आहे. सेंटरवरती इथे आपल्याला एक कट द्यायचा आहे, जेणेकरून आपल्या बाहीची जेव्हा जॉईंट लावता येईल ना तेव्हा तो व्यवस्थित आपल्याला जॉईंट द्यायला समजेल. आता हे पूर्ण आपल्याला ह्या फॅब्रिकवरती कट करायचं आहे. मी पूर्ण कटिंग करून घेतलेले आहे, हेच आपल्याला आता स्टिचिंग करायचं आहे. व्यवस्थित असं इथे मी हाफ हाफ इंचाचा एक्स्ट्रा ठेवून पूर्ण चारी बाजूने करून घेतलेले आहे. आता आपण हे स्टिचिंग करूयात. स्टिचिंग करण्यासाठी इथे आपल्याला सर्वात आधी तर बॅक पार्ट स्टिच करायचा आहे. बॅक पार्ट स्टिच करण्यासाठी इथे आपण सर्वात आधी बॅक पार्टची जी सरळ साईड आहे ना त्यावरती हे बॅक पार्ट ठेवून घेऊया. अशा पद्धतीने इथे आपल्याला बॅक पार्ट जसा सरळ आहे तसाच ठेवून घ्यायचा आहे. आता इथे खालच्या साईडला आपल्याला शिलाई करून घ्यायचं आहे. साधारणतः हाफ इंचपर्यंत आपण खालच्या साईडला बॉटमला शिलाई करून घेऊया. इथे आपण खालच्या साईडला शिलाई करून घेतलेला आहे. आता एक्स्ट्राचं जे फॅब्रिक आहे ते कट करून घेऊयात. जे एक्स्ट्राचं झालं होतं ते कट करून घेतलेलं आहे. आता आपल्याला गळ्याला वरच्या साईडने स्टिच करायचं आहे. पूर्ण जे काही तुमचा गळा असेल ज्या पद्धतीचा आहे त्या पद्धतीने तुम्हाला इथे गळ्याला स्टिच करायचं आहे. साधारणतः पाव इंच किंवा हाफ इंचपर्यंत इथे मार्जिन तुम्ही जे काही घेतलेलं आहे त्यानुसार इथे आपल्याला स्टिच करायचं आहे.
पूर्ण गळ्यावरती इथे आपण शिलाई करून घेऊयात. इथे तुम्ही बघू शकतात कशा पद्धतीने मी हात सेट करत आतल्या साईडने अशा पद्धतीने फुगा वगैरे येणार नाही. त्यामुळे ज्या कोणी मैत्रीण नवीन शिकत असतील ना त्यांनीसुद्धा हे स्टेप फॉलो करायचं आहे. आतल्या साईडला कोणत्याही साईडला फुगा येणार नाही, त्यामुळे तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने हात प्रेस करून इथे पूर्ण बा गळ्यावरती शिलाई करून घ्यायचं आहे, जेणेकरून आतल्या साईडला बिलकुलच फुगा वगैरे येऊन आपलं कापड थोडंसं कमी झाल्यासारखं होणार नाही, व्यवस्थित जशाच तसं कापड सेट राहील. आता गळ्यावरती शिलाई करून झालेली आहे. आता पूर्ण गळ्यावरती छोटे छोटे कट लावून घेऊयात, जेणेकरून आपला जो गळा आहे ना खालच्या साईडला व्यवस्थित पलटला जाईल. जे काही एक्स्ट्राचं कट जे करायचं आहे, जे जे एक्स्ट्राचं झालेलं आहे ते कट करायचं आहे आणि पूर्ण गळ्यावरती छोटे छोटे कट द्यायचे आहे. खालच्यासुद्धा साईडला कट द्यायचा आहे, जेणेकरून जे आपलं कापड जे कडक वगैरे असेल ते आतल्या साईडला व्यवस्थित फोल्ड होईल आणि वरूनसुद्धा फिनिशिंग दिसेल. कुठे कापड खालचं फॅब्रिक जे आहे ना ते वरती आल्यासारखं दिसणार नाही. आता वरूनसुद्धा एक दाब टीप देऊन घ्यायचा आहे, जेणेकरून जे आपला व्यवस्थित शेप ज्या पद्धतीचा आहे ना तो जशाच तसा सेट राहील. त्यामुळे तुम्हालासुद्धा पूर्ण ब्लाऊजवरती अशा पद्धतीने जिथे आपण कटिंग केलेलं आहे, स्टिचिंग केलेलं आहे तिथे अशा पद्धतीने ज्या ठिकाणी गरज आहे त्या ठिकाणी दाब टीप देऊन घ्यायचा आहे. मी खालच्या साईडला पूर्णपणे दाब टीप देऊन घेत आहे. आता गळ्याच्या साईडला सुद्धा त्याच पद्धतीने आपण दाबटीप देऊन घेऊया. एकदम कडेवरती सुद्धा दाबटीप द्यायचं नाही, थोडंसं फिनिशिंग टाईपचं दिसणार आहे ब्लाऊज, त्यामुळे थोडंसं आपण दोन लाईन एवढं अंतर बाजूने घेऊन इथे पूर्ण गळ्यावरती शिलाई करून घ्यायचं आहे. फिनिशिंगच्या दृष्टीने थोडं जास्त पूर्ण गळ्यावरती इथे आपण सेम त्याच पद्धतीने स्टिचिंग करून घेतलेली आहे. आता इथे आपलं पूर्ण गळा स्टिच करून झाला आहे. बघू शकता तिथे अशा पद्धतीने आपली बॅक पार्टची पूर्ण स्टिचिंग करून झालेली आहे. एकदम फिनिशिंगने इथे आपण बॅक पार्ट तयार करून घेतलेला आहे.
तुम्ही पण बॅक पार्ट सेम ह्याच पद्धतीने तयार करून घ्यायचा आहे. इथे मी बॅक पार्ट एकदम फिनिशिंगने तयार करून घेतलेला आहे. आता टक्स द्यायचे होते, मी ते नंतर देणार आहे. आता आपण समोरचा भाग स्टिचिंगसाठी घेऊयात. त्यासाठी आपल्याला समोरचा भाग जोडण्यासाठी सर्वात आधी तर आपण कटोरी जोडून घेऊया. जी आपली प्रिन्सेस कटची कटोरी आहे ना ती आपण जोडून घेऊया. कटोरी जोडण्यासाठी जे आपलं आतमधून असं अशा प्रकारे जॉईंट होतं ना ते कट करून घेऊया. आणि आता आपली कटोरी नेहमीप्रमाणे आपल्याला जे उलटा भाग आहे ना आपल्या मेन फॅब्रिकचा त्यावरती ठेवून घ्यायचा आहे आणि पूर्ण चारही बाजूने आपल्याला हे मेन फॅब्रिकवरती अटॅच करायचं आहे. इथे आपल्याला कटोरी नेहमी उलट्या ब्लाऊजवरती ठेवायचं आहे. जे आपलं मेन फॅब्रिक आहे त्याच्या उलट्या साईडवरती ही कटोरी ठेवून पूर्ण कपड्यावरती आपल्याला ही अटॅच करून घ्यायचं आहे. आता जे काही एक्स्ट्राचं कापड आहे ते आपण कट करून घेऊया. तुम्हाला सुद्धा ह्याच पद्धतीने फॉलो करायचं आहे. आता दुसरी सुद्धा कटोरी आपण सेम ह्याच पद्धतीने तयार करून घेऊयात.
पूर्ण चारही बाजूने इथे आपल्याला मेन फॅब्रिकवरती ही कटोरी लॉक करून घ्यायचं आहे, म्हणजेच अटॅच करून घ्यायचं आहे. आतल्या साईडला अशा पद्धतीने हात सेट करायचा आहे. तुम्ही बघू शकतात व्हिडिओमध्ये मी कशा पद्धतीने आतमध्ये हात ठेवून घेतलेला आहे, जेणेकरून आतल्या साईडला आपल्या कोणत्याही बाजूवरती फुगा वगैरे येणार नाही आणि आपल्या आपलं फॅब्रिक कोणत्याही साईडला कमी पडणार नाही. अशा पद्धतीने तुम्हाला सुद्धा नक्की ही टिप फॉलो करायचं आहे. आता आपण एक पार्ट मी समोरचा तयार करून घेतलेला आहे. जी कटोरीच्या बाजूचा साईड पार्ट आहे ना त्यावरती गळ्याच्या साईडने एक फिनिशिंग करून घेतली आहे, सरळ बाजूवरती ठेवून अस्तर. मग नंतर त्या ब्लाऊजला आपल्याला अशा पद्धतीने अस्तरला खालच्या साईडला पलटून घ्यायचं आहे आणि वरून एक शिलाई करायचं आहे. इथे आपल्याला गळ्याला पायपिंग लावायची काही गरज नाही, कारण का इथे आपण फिनिशिंग देऊन घेणार आहोत. जर तुम्हाला पायपिंग लावायची असेल तर तुम्ही पायपिंगसुद्धा लावून घेऊ शकता. मी इथे पायपिंग लावून घेतली नाही. आता इथे आपण चारही बाजूने आपण हे पूर्ण मेन फॅब्रिकवरती अटॅच करून घेऊयात. मी इथे गळा तयार करून घेतला आहे. आता पूर्ण मेन फॅब्रिकवरती हे अटॅच करून घेत आहे आणि बाजूने जे काही एक्स्ट्राचं झालेलं असेल ते इथे सुद्धा आपल्याला कट करायचं आहे.
आता हे एक्स्ट्राचं कट करून घेतल्यानंतर आपल्याला इथे कटोरी जी आहे ना ते अटॅच करून घ्यायचं आहे. व्यवस्थित आपलं जे काही अस्तरचं फॅब्रिक आहे ना त्याच्या काठोकाठ इथे आपल्याला मेन फॅब्रिक कट करून क्लीन करून घ्यायचं आहे. आता आपल्याला परत एकदा चेक करायचं आहे बाजूने, म्हणजेच हुकपट्टीच्या साईडने की कुठे कमी जास्त नाही, की जर कमी जास्त झाला असेल तर ते आपल्याला हुकपट्टी अटॅच करण्याच्या अगोदरच कट करायचं आहे. आता मी प्रिन्स कटचा बाजू साईडचा पार्ट जोडून घेत आहे. जो आपली कटोरीचा साईड पार्ट आहे ना त्याच्यावरती अशा पद्धतीने उलट बाजूवरती ठेवून मी पूर्ण अशा पद्धतीने जोडून घेत आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्हाला सुद्धा कटोरी जोडून घ्यायचं आहे. कटोरी तुम्ही तुम्ही खालच्या किंवा वरच्या साईडने कोणत्याही साईडने जोडून घेऊ शकता, पण एवढंच की आपल्याला जर कमी जास्त कटोरी होत असेल तर आपल्याला ते खालच्या साईडला कट करतायला जमत नाही, त्यामुळे तुम्ही नेहमी कटोरी ही खालच्या साईडकडून वरच्या साईडला जोडून घ्या, जेणेकरून जर कुठे कमी जास्त झाला तर मुंड्यात आपण ते जास्त झाला असेल तर कट करून घेऊन बरोबर करून घेऊ शकाल. इथे आपल्याला परत एकदा चेक करायचं आहे, क जर कोणता भाग कमी जास्त झाला असेल हुकपट्टीच्या साईडने तर तो कट करायचा आहे. इथे माझे दोन्ही भाग सेमच आले होते. आता आपण बॅक पार्टचे टक्स जोडण्यासाठी घेऊयात. इथे मी तुम्हाला टक्स जोडण्याची एक ट्रिक सांगत आहे. टक्स नेहमी जोडते वेळेस आपल्याला माप घ्यायची काही गरजच लागत नाही, कारण का इथे अशा पद्धतीने मी जो आपला शोल्डरचा सेंटर आहे ना तिथून फोल्ड करून घेऊन अशा पद्धतीने इथे टक्स टाकून घेतलेले आहेत. बघू शकता तुम्ही साधारणतः एक इंचचा टक्स मी यामध्ये शिलाईमध्ये दाबून घेतलेला आहे. मी इथे बघू शकतात व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे शोल्डरपासून सरळ असे सेंटरमध्ये फोल्ड करून घेतलेला आहे ब्लाऊजचा बॅक पार्ट, आणि तो अशा पद्धतीने हा साधारणतः एक इंचाचं मार्जिन धरून दोन्ही साईडने लॉक करत मी इथे शिलाई करून घेतलेली आहे. नेहमी आपल्याला टेपने
टक्स टाकायची काही गरज नाही आहे. जर तुम्हाला टेपने रेग्युलर टक्स टाकायची जर कंटाळा वगैरे येत असेल तर तुम्ही अशा प्रकारे टक्स टाकून घेऊ शकता. एकदम परफेक्ट असे आपले टक्स लागून जातील. बघू शकतात व्यवस्थित अशी मी टक्सला रिपीट रिपीट शिलाई करून घेतलेली आहे, जेणेकरून टक्स नंतर तुटणार वगैरे नाहीत. व्यवस्थित अशी आपली टक्सची मार्किंग करून सॉरी स्टिचिंग करून झालेली आहे. आता बॅक पार्टवरती आपल्याला शोल्डर जोडून घ्यायचं आहे. त्यासाठी सरळ पार्ट आपल्याला त्या अगोदर सरळ पार्टाला आपल्या खालच्या साईडला फिनिशिंग द्यायचं आहे. मी इथे सरळ पार्ट दोन्ही जे समोरचे भाग आहेत ना ते ठेवून घेतलेले आहेत सरळ. त्यावरती अशा पद्धतीने पट्टी आपल्याला उलटी ठेवायचं आहे आणि ही पट्टी मी मेन फॅब्रिकचीच काढलेली आहे, कारण का माझा अस्तर थोडंसं कमी होतं, त्यात मला एल्बो स्लीव्ज करायच्या होत्या, त्यामुळे मी अशा पद्धतीने मेन फॅब्रिकच कट करून घेतलेलं आहे. आता हे मेन फॅब्रिक आपल्याला खालच्या साईडने अटॅच करून घ्यायचं आहे. मी इथे डबल फोल्ड केलेला आहे, पट्टी डबल फोल्ड करून रिपीट शिलाई करून घेत आहे. तुम्हीसुद्धा ह्याच पद्धतीने पट्टीला डबल फोल्ड करायचं आहे. आता वरून एक आपल्याला शिलाई करायची आहे. ही शिलाई आपल्याला जी पट्टी आहे ना त्यावरतीच द्यायचं आहे. कदाचित तुम्हाला इथे व्यवस्थित दिसत नसेल, पण मी ही पट्टी पट्टीवरती शिलाई करून घेतलेली आहे. दोन्ही साईडने कट करून टाकायचं आहे आणि आतल्या साईडला ही पट्टी पूर्णपणे फोल्ड करून घ्यायचं आहे. आता एकदम वरच्या भागाच्या कडेवरती आपल्याला इथे शिलाई द्यायचं आहे. नंतर मग आणखी एक शिलाई करायचं आहे, किंवा तुम्ही ह्या जागी हात शिलाई केली तरी चालेल. जर तुम्हाला शिलाई करायला आवडत नसेल तर तुम्ही इथे हात शिलाई केली तरी चालेल. मी शिलाईच करून घेतलेली आहे. आता दुसऱ्या पार्टसुद्धा आपण सेम ह्याच पद्धतीने तयार करून घेऊयात. बघू शकतात एकदम फिनिशिंगने इथे आपला पार्ट तयार करून होत आहे. तुम्हाला सुद्धा फिनिशिंगकडे लक्ष देत तुमचं काम व्यवस्थित करायचं आहे. आपल्या ब्लाऊजला पूर्णपणे फिनिशिंगसुद्धा आली पाहिजे. दोन्ही मी पट्ट्या त्याच पद्धतीने लावून घेतलेल्या आहे आणि व्यवस्थित इथे आपला भाग एकदाचा चेक केलेला आहे, कुठेही कमी जास्त झालेला नाही. तुम्हीसुद्धा ह्या ट्रिक्सने नक्की फॉलो करा, जेणेकरून तुमच्यासुद्धा ब्लाऊजला फिनिशिंग व्यवस्थित येईल. आता आपल्याला हुकपट्टी आणि काच आयपट्टी लावायचं आहे. नेहमी हुकपट्टी ही आपल्याला डाव्या साईडवरती लावायचं आहे. अशा पद्धतीने मी हुकपट्टी डबल फोल्ड करून घेतलेली आहे आणि हुकपट्टी आपल्याला वरच्या साईडला लावून आणि खालच्या साईडला पलटवायची आहे. नेहमी तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, ज्या कोणी नवीन शिकत असतील मैत्रिणी त्यांना लक्षात राहत नाही, त्यांच्यासाठी मी इथे सांगत आहे की तुम्ही नेहमी हुकपट्टी जी आहे ना ते डाव्या साईडवरती लावायचं आहे आणि आयपट्टी आपली उजव्या साईडवरती लावायचं आहे. हुकपट्टी आपल्याला वरून खालती अटॅच करायची असते आणि जी आयपट्टी आहे ना खालच्या साईडहून वरत्या वरच्या साईडवरती अटॅच करायची असते. हे तुम्हाला कायम लक्षात ठेवायचं आहे. आता इथे तुम्ही बघू शकतात मी हाफ हाफ इंचाचं खालच्या साईडने एक्स्ट्राच ठेवलेला आहे, कारण का आपल्याला दोन्ही साईडला वरच्या आणि खालच्या साईडला फिनिशिंग द्यायचं आहे. त्यामुळे एक्स्ट्राचं कापड एक ठेवून वरच्या साईडला हाफ इंचाचं अशा पद्धतीने आतल्या साईडला फोल्ड करायचं आहे आणि शिलाई करायचं आहे. दुसरासुद्धा खालच्या साईडला सुद्धा सेम ह्याच पद्धतीने फोल्ड करून शिलाई करून घ्यायचं आहे.
बघू शकता तुम्ही, मी अशा पद्धतीने शिलाई करून घेतलेली आहे. आणि आता ही पूर्णपणे पट्टी आतल्या साईडला फोल्ड करून टाकायचं आहे. ही आपली पट्टी हुक पट्टीची असणार आहे, ह्यावरती आपल्याला हुक्स अटॅच करायचं आहे. आता कडेने एकदम कडेला शिलाई करून घेऊया. तिथून खालून कोण्यावरून अशा पद्धतीने आपल्याला मशीन फिरवून घेऊन आणखी बाजूने शिलाई करून घेऊन पूर्ण पट्टी जी आहे ना ती मेन फॅब्रिकवरती म्हणजेच सरळ समोरच्या भागावरती अटॅच करून घ्यायचं आहे. इथे मी तुम्ही बघू शकता अशी अटॅच करून घेतलेली आहे. आता ह्याच पद्धतीने आपण हुकपट्टी अटॅच करून घेऊयात. बघूयात समोर आयपट्टी कशा पद्धतीने अटॅच करायचं आहे. थोडेसे धागे वगैरे कुठे अडकले वगैरे असतील, सिलेमध्ये आले असतील तर ते अगोदरच आपल्याला काढायचं आहे आणि एकदम ब्लाऊजला फिनिशिंग द्यायचं आहे. कुठेही धागे दोघ दोरे वगैरे निघाले नाही पाहिजेत. व्यवस्थित आपल्याला मस्त अशी फिनिशिंगसुद्धा द्यायचं आहे, जेणेकरून आपले कस्टमरसुद्धा ह्या ब्लाऊजला बघितल्यानंतर खुश होतील. आता हे जे आपलं आयपट्टी लावायचं आहे ना त्या साईडला आपल्याला सरळ फॅब्रिक कट करून घ्यायचं आहे. थोडंसं एक्स्ट्राचं वाटत होतं, मी ते कट करून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने आयपट्टी ही उलट बाजूकून लावून घेतले घेणार आहे. बघू शकतात तुम्ही सुद्धा, तुम्हाला सुद्धा आयपट्टी ही आतल्या साईडमध्ये ठेवायचं आहे आणि वरून पूर्ण शिलाई करायचं आहे. इथे मी पाव इंचाचं शिलाई मार्जिन कव्हर करत शिलाई करून घेत आहे. आता जे थोडंसं फॅब्रिक एक्स्ट्राच आहे ते मी कट करून घेते आणि खालच्या साईडला फोल्ड करून घेते. वरून एक दाबटीप देऊन घेऊया आपण, कारण का हे फॅब्रिक व्यवस्थित आतल्या साईडला पलटून जाईल. आता इथे आपण थोडंसं खालच्या साईडला अटॅच करून घेऊन हुकपट्टी आणि आयपट्टी लावून घेतलेली आहे. बघू शकतात तुम्ही व्यवस्थित मी इथे हुकपट्टी आणि आयपट्टी लावून घेतलेली आहे. एकदम फिनिशिंगने इथे आपले दोन्ही पट्ट्या तयार करून झालेल्या आहेत. ब्लाऊजला सुद्धा छान अशी फिनिशिंग आलेली आहे. आणि बॅक पार्टचे टक्ससुद्धा मी कशा पद्धतीने तुम्हाला टाकायचे आहेत हे सुद्धा ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तरी तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आता अशा पद्धतीने आपण फिटिंग करण्याच्या अगोदर एकदाचं चेक करायचं आहे की शोल्डर जोडण्याच्या अगोदरसुद्धा तुम्हाला उंचीमध्ये सुद्धा ब्लाऊज चेक करायचा आहे. इथे आपले शोल्डर व्यवस्थित जोडून घ्यायचा आहे आणि जो साईड पार्ट आहे ना फिटिंगच्या बाजूचा तो आपल्याला चेक करायचा आहे. जर कुठे कमी जास्त वाटत असेल, जास्त झालेला असेल तर ते आपल्याला कट करायचं आहे. आता दुसरा सुद्धा भाग ह्याच पद्धतीने आपण चेक करून घेऊया. जर साईडने एक्स्ट्राचा झाला असेल बॅक पार्टमध्ये ते सुद्धा आपल्याला स्टिचिंग करण्याच्या अगोदरच कट करायचं आहे. आता आपण शोल्डर जोडून घेऊयात. शोल्डर कशा पद्धतीने जोडायचं आहे मी तुम्हाला दाखवते. इथे आपल्याला शोल्डर एकदम क दोन्ही पार्ट एकमेकांवरती ठेवायचा आहे, जेणेकरून कोणताही भाग मागे पुढे झाला नाही पाहिजे. आणि समोरच्या बाजूला नेहमी तुम्हाला ओव्हरलॉक म्हणजे डबल डबल शिलाई करायचं आहे, जेणेकरून हे ब्लाऊज नंतर घातल्यावरती किंवा धुतल्यावरती ह्याच्या शिलाई वगैरे तुटणार नाहीत, त्यामुळे रिपीट रिपीट शिलाई करायचं आहे.
आता आपल्याला दुसरासुद्धा शोल्डर सेम ह्याच पद्धतीने जोडून घ्यायचा आहे. आता शोल्डर जोडताना इथे सुद्धा आपल्याला एकदाचा पूर्ण पार्ट चेक करून बघायचा आहे. जर कोणता भाग कमी झाला असेल किंवा जास्त वाटत असेल तर ते आपल्याला इथे इथे सुद्धा शोल्डर जोडण्याच्या अगोदरच तो कट करून टाकायचा आहे आणि मगच शोल्डर जोडायचा आहे. इथे सुद्धा आपल्याला समोरच्या बाजूने एकमेकांवरती दोन्ही पार्ट ॲक्युरेट ठेवूनच शिलाई करायचा आहे, जेणेकरून कोणताही भाग समोर मागे नाही झाला पाहिजे. आणि त्यातल्या त्यात इथे आपल्याला रिपीट रिपीट शिलाई करायचं आहे, जेणेकरून ही जी शिलाई आहे ना नंतर धुतल्यावरती तुटणार नाही. आता तुम्ही बघू शकता एका साईडचं थोडंसं आपलं शोल्डर एक्स्ट्राचा झालेला आहे. इथे कोणतीही घाई गडबड किंवा भियायची वगैरे गरज नाही, कारण का आपण थोडंसं शिलाईमध्ये एक्स्ट्राचं वगैरे धरा धरला असेल तर ते थोडंसं कमी जास्त होतं, ते आपल्याला कटिंग करून ॲडजस्ट करता येईल, तेवढा काय आपल्या ब्लाऊजमध्ये फरक पडत नाही. तुम्ही बघू शकतात मी थोडंसं असं गोल शेप देऊन घेतलेला आहे, एक्स्ट्राचं वाटत होतं दोन्ही पार्टला थोडं थोडंसं एक्स्ट्राचं झालेलं दिसत होतं, मी ते कट करून घेतलेलं आहे. तुम्हाला सुद्धा जर जास्त झाला असेल तर घाई भियायची वगैरे काही गरज नाही, कारण का हे अशा पद्धतीने आपलं थोडंसं स्टिचिंगमध्ये गळ्याच्या साईडने थोडंसं कमी जास्त झालं असेल तर अशा पद्धतीने ते एक्स्ट्राचं होते, ते कट करून आपल्याला काढायचं आहे. ते स्लीव जोडण्याच्या अगोदरच आपल्याला हे कट करायचं आहे. आता अशा पद्धतीने मी शोल्डर व्यवस्थित फिनिशिंगने जोडून घेतलेला आहे. बघू शकतात तुम्ही आपल्या ब्लाऊजला एकदम फिनिशिंग आलेली आहे. आता हे पूर्ण पार्ट सेंटरवरती ठेवून एकदाच चेक करायचं आहे की दोन्ही साईडला व्यवस्थित असे आलेले आहेत की नाहीत. जर थोडंसं इकडे तिकडे कमी जास्त वाटत असेल तर ते आपल्याला इथे फिटिंग करण्याच्या अगोदरच कटिंग करायचं आहे, कारण का थोडंसं इथे साईडने बॅक पार्ट आपला मोठा होतो. जर आपण टक्समध्ये थोडंसं जरी कमी धरलं शिलाईमध्ये तर बॅक पार्ट थोडासा समोरच्या पार्टमध्ये रुंदीमध्ये कमी सॉरी जास्त होतो, त्यामुळे थोडंसं तर कट करून काढून टाकायचं आहे आणि व्यवस्थित आपली फिटिंगला फिटिंगला ब्लाऊज व्यवस्थित बसेल, त्यामुळे तुम्हीसुद्धा ह्याच पद्धतीने करायचं आहे. व्यवस्थित अशी मस्त आपली ब्लाऊजला फिनिशिंग आलेली आहे, बघू शकता तुम्ही. ह्या ब्लाऊजच्या पूर्ण व्हिडिओ मी तुमच्या शेअर केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.